जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, मोहिल शेठ धुमाळ यांच्या दावणीला आधीच बकासूर, त्रिशूळ, साम्राज्य, लाल्याबाई, बाळ्याबाई अशा अनेक रतिमारती आहेत. त्यात अजून एका टॉप नंदीची भर पडली आहे, ती म्हणजे कबीर्या. मित्रांनो, श्री नाथसाहेब प्रसन्न पेलवान मोहिल शेठ धुमाळ आणि अर्णव शेठ साळुंके सावकार ग्रुप पुणे मावळ मुळशी यांची नवीन खरेदी असणार आहे. मित्रांनो, या नवीन खरेदीचं नाव आहे कबीर्या. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, मोहिल शेठ धुमाळ यांनी याआधीसुद्धा नवीन खरेदी केल्या होत्या, त्या म्हणजे लाल्याबाई तसेच साम्राज्य. तर मित्रांनो, यानंतर आता मोहिल शेठ धुमाळ यांची ही नवीन खरेदी असणार आहे, ती म्हणजे कबीर्या. तर मित्रांनो, नक्कीच हा कबीर्या बकासूरच्या पाठी मोहिल शेठ धुमाळ व मामांचे खूप नाव करेल अशी आपण आशा करूया. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, मोहिल शेठ धुमाळ यांची नवीन खरेदी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.